नमस्कार मित्रांनो, बघत असाल आता दुपारचे 1 वाजत आलेला आहे आणि बाहेर पाऊस येत आहे. तर सर्व कोंबड्या आणि पिल्ले आपण आतमध्ये आणलेले आहेत. बघा आता हे पिल्लं आणि कोंबड्या अशा इथं बसलेल्या आहेत, काही कोंबडी इथं बसलेले आहेत आणि जे मोठे पिल्ले आहेत ते मी इथं आतमध्ये कोंडले, कारण की हे एकमेकांना त्रास देतात. आता इथं जे आपले हे खुराडे आहेत छोटे छोटे, याच्यात तर पाणी गळत नाही, पण हे जे वरतून आहे इथून पाणी गळते असं इथं पूर्ण. आता हे जे कोंबडी इथं बसलेलं आहे इथं पण पाणी गळते, तर हे पण इथून उठून जाणार आहे. आपण त्यासाठीच थांबलेलो आहोत इथं की आज पाऊस जर आला तर कुठं कुठं गळतं काय होतं, तर त्यासाठी आपण इथं ताडपत्री लावणार आहे. आता आज ताडपत्री घेऊन येणार आहे आणि संध्याकाळी इथं लावून देणार आहे. बाहेरून न लावता मी आतमधूनच लावणार आहे, कारण की बाहेरून जर लावली तर जंगली जनावरं, मांजर, मुंगूस काही पण वर थांबतं, त्यामुळे ते फाटते आणि वारा लागल्यामुळे पण फाटून जाते. तर आतमधूनच लावणार आहे आणि एका साईडनं त्याचा असा एक स्लूप काढणार आहे ज्यातून पाणी बाहेर सांडून जाणार आहे. एवढं जास्त काही गळत नाही, पण दिवसभर रात्रभर जरी पाऊस असला तर याच्यात 3-4 बकेट एवढं पाणी, म्हणजे जवळपास 40-50 लिटर पाणी याच्यात सांडलं जाते. म्हणजे इथं पूर्ण गाटा ओला सगळं सर्व होऊन जाते. आज या पाण्याचा बंदोबस्त करावाच लागेल, कारण की आता पावसाळा तर निघून गेला, पण हे असं पाणी रोज रोज येतच राहिलं तर पिल्लांना पण पावसाने ओलं झाल्याने सर्दी, खोकला हे यामुळे ताप पण येते आणि पिल्लांची मरतूक पण होते. आणि पावसाने जर ओलं झालं, भिजलं तर त्याच्या अंगात थंडगार हवा जाऊन त्याला थंडावा लागून पण मरतूक होऊ शकते. तर बघा असे पावसामुळे असे कोंबडीच्या खाली जातात. हिच्या तर खाली पण बसत नाहीत, कारण की खूप सारे मोठे पिल्लं आहेत आणि त्यांना एवढी ऊबची काही गरज नाही आहे, फक्त या छोट्या छोट्या पिल्लांना आहे. बघा आज आता जोराजोरात पाऊस चालू झालेला आहे, तुम्हाला आवाज पण येत असेल ताडपत्रीवरचा. बघा मित्रांनो, बाहेर पाऊस होत आहे. बघा थोडा थोडाच पाऊस आला, पण या पावसामुळं पूर्ण वाट लागू शकते आपल्या. एकतर आपलं जे शेड आहे ते लो बजेटचं आहे आणि लो बजेट करता करता आपलं नुकसान खूप चांगलं होत जास्तच होते. आज काहीच न करता आपल्याला फक्त एकच काम करायचं आहे की आपल्याला ताडपत्री अर्जंट आणायची आहे. जास्त ताडपत्री लागत नाही, पण पाऊस निघून गेला तर त्यामुळे मीच खूप ढिलाई केली होती, खूप सूट दिली होती की जाऊ द्या आता पाऊस निघून गेला, आता परत येणार नाही त्यामुळे.
आपल्याला ताडपत्रीची काही आवश्यकता नाही. पण या पिल्लांची आता ग्रोथ चांगली झालेली आहे आणि आपली पिल्लांची संख्या पण भरपूर आहे आणि कोणतीच बिमारी न येता जर आपले पिल्लं सर्व चांगले आहेत. आणि आपल्या चुकीमुळे काय झालं की या पाण्यामुळेच जर आपली पिल्लं ओली झाली आणि त्यांची मरतूक जर झाली तर आपल्या हातानेच आपल्या पिल्लांची मरतूक होणार आहे. म्हणजे आपल्या शेडवर कोणतीच बिमारी तर नाही आली, पण आपण जे थोडासा हलगर्जीपणा केला की वरतून सर्व पाऊस भदाभदा गळत आहे इथं. तर आता थोडंसंच पाणी आलं तर बघा कसं ओलं झालेलं आहे. बघा कसं पावसाने थेंब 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 गळत आहे. तर आता तेही पण बिलकुल या शेडवर, आता खाली जो हा पिंजरा आहे त्या पिंजऱ्यावर गळत आहे. आता या पिल्लांना जर पाणी नाही लागलं तर त्यांना काही नाही होत, यांना जर लागलं तर या पिल्लांना काही नाही होत, पण या पिल्लांना जर पाणी लागलं, हे आता नुकतीच 3 दिवसाची पिल्लं आहे, इथं पुरी गोल गुटू कशी छोटी छोटी पिल्लं आहेत, त्यांच्या अंगावर असे पंख पण आलेले नाही आहेत. तर जाऊ द्या, झालं ते झालं, पण आता ही चूक होता कामा नाही आणि मी तर ही चूक सुधारणार आहो. पण तुम्ही करताना अशी काळजी घ्या की शेडवरून एक थेंब पण पाणी नाही आलं पाहिजे, असं शेडचं निर्माण करा, जेणेकरून पाऊस किती पण येऊ वरतून आपलं शेड गळलं नाही ना, म्हणजे मग आतमध्ये ओलावा येतच नाही. आणि पावसाळ्यामध्ये चारही साईडनं पडदे ठेवायचे, दोन साईडनं तर पुरं पॅक ठेवायचे आणि दोन साईडनं पडदे हे पाऊस आला की खाली टाकून द्यायचे, पाऊस गेला की वर टाकून द्यायचे. आणि पावसाळ्यात काय होतं, रात्री कधी पण पाऊस येते ना, तर रात्रीच्या टायमात पुरे पडदे टाकूनच जायचे, जेणेकरून थंड हवा पण आतमध्ये जात नाही आणि पिल्लांना पण गारवा लागत नाही.